जे लाभार्थी खरे आहेत त्यांना दिलं गेलं नाही, कारण ते विरोधी पार्टीतले आहेत म्हणून दिलं गेलेलं नाहीये, त्यांचा हक्क होता त्यांना दिलं गेलेलं नाहीये. आणि तशाच पद्धतीने काही लोकांचे बंगले आहेत, काही लोक शासकीय नोकरीत आहेत, काही लोकांना त्या ठिकाणी काही लोक तिथं राहत पण नाही, अशा लोकांची नावं घेऊन प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. हा सरकारच्या असलेल्या योजनेचा गैरवापर करून आपल्या कार्यकर्ते किंवा आपल्या पाठीमागं, जसं तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये आम्हाला तुम्ही मत नाही दिलं तर आम्ही करतो, तशा प्रकारचं सरकारी पैशातून काही लोकांची या योजनेच्या माध्यमातून मतं खरेदी करण्याचा प्रकार झालेला आहे. यामध्ये ही पारदर्शकता असते. तिथे या संजय गांधी निराधार योजनेचा अध्यक्ष असतो, त्याच्या खाली एक कमिटी असते, तहसीलदार त्याचे पण असतात प्रमुख. विशेष सांगतो की एखाद्या कुटुंबाचा अख्खं कुटुंब आहे, त्या कुटुंबातल्या एखाद्या वयस्कर महिलेला तेवढ्या पुरतं रेशनिंग कार्ड बाजूला काढून दिलं, ती एका घरातच राहते, दोन मजली घरात राहते, पण तिथं तेवढं मतदार केंद्र सॉरी रेशनिंग कार्ड बाजूला काढलं आणि तिला ते लाभार्थी बनवलं. आणि परत या अशा प्रचंड प्रकरणामध्ये आमच्याकडे पुराव्यासकट आहे. या संजय गांधी निराधार योजनेमध्ये मी हा या योजनेचा पर्दाफाश एवढ्यासाठी करतोय की त्याचे पुराव्यासकट आम्हाला मिळालेला आहे. माझी माहिती मागणी आहे की सरकारच्या ज्यांना गरिबांना ज्या गरिबांच्यासाठी योजना राबवली ते लाभार्थी बाजूला ठेवून आपल्या कार्यकर्त्यांनी पक्षाचे लाभार्थी वाढवण्याचा चौकशी करावी. आणि हा भ्रष्टाचार जो आलेला आहे आणि हा भ्रष्टाचार सरकारच्या तिजोरीवर ज्यांनी मारलेला आहे, गरिबांचे पैसे हक्काचे काढून कार्यकर्त्यांना देण्याचा प्रकार जो ज्यांनी केलेला आहे त्याच्यावर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. जर ही कारवाई केली गेली नाही तर याच्या संदर्भात आम्ही आंदोलनाची भूमिका घेऊ. आम्ही पुराव्यासकट देतोय, त्या तहसीलदारापासून जे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर त्या कारवाई केली पाहिजे अशा प्रकारची भूमिका आमची आहे, ती मान्य आम्ही या ठिकाणी केलेली आहे.